नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यसभा निवडणूक आणि त्यानंतर लोकसभा निवडणूक म्हणजेच राजकीय पक्षांची घोडदौड, धावपळ फक्त कशासाठी आहे? निवडणुका जिंकायची आणि सत्तेमध्ये बसायची. राज्यसभा निवडणूक कोण जिंकणार, त्यानंतर लोकसभा कोण जिंकणार, केंद्रात कोण सत्ता स्थापन करणार, राज्यात कोणाचा पगडा चालणार, कोण कुणावर कुरघोडी करणार, या सगळ्या गोष्टींशिवाय 5 वर्षामध्ये आम्ही म्हणजे 5च्या अधिक होऊन गेल्यात, 5-7 वर्ष झालं, याशिवाय आम्ही महाराष्ट्रात काहीही पाहिलं नाही. आंदोलनं तर महाराष्ट्रातली ते काय शेतामध्ये शेळ्या जनावरं घेऊन गेल्यासारखी वाटायला लागली, हाकलून दिले की जा परत पुन्हा या, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आंदोलनांना किंमत आमच्याकडे राहिली नाही, अर्थात लोकशाही पूर्णपणे धोक्यात आहे. आमचं ते तरुणींचं आंदोलन आम्ही पाहिलं, पहिलवान तरुणींचं कशा प्रकारे त्यांना फरफटत नेलं. शेतकऱ्यांचं आंदोलन 750 लोक त्या ठिकाणी दगावली, तेही सरकारने जुमान नाही. शेवटी त्यांना काय वाटलं ते कायदा जो आहे तो मागे घेतला. पुन्हा शेतकरी तिथं दिल्लीच्या मैदानावर येतात तर त्यांच्या रस्त्यामध्ये काटे खिळे आणि बॅरिकेड्स नाही भिंती बांधल्या जात आहेत. मुंबईमध्ये आझाद मैदानावर गेल्या 6 दिवसांपासून जवळजवळ 35 ते 40 हजार महिला त्या ठिकाणी रात्रंदिवस बसून आहेत. काय मागणी आहे त्यांची की 7,000 रुपये आशा सेविकेला आणि 10,000 रुपये गटप्रवर्तकाला, या प्रकारची मागणी त्यांनी केली होती. आणि मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांना शासनाने जे आहे ते तोंडी आश्वासन दिलं होतं, लेखी दिलं नव्हतं. तोंडी आश्वासन म्हणजे काहीच नाही, म्हणजे त्यावेळेस सुद्धा त्यांच्या तोंडाला पाणी पुसले होती. आता पुन्हा एकदा नव्यानं ते आंदोलन जे आहे ते मुंबईच्या आझाद मैदानावर बसलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 30 ते 35 हजार महिला त्या ठिकाणी बसलेल्या आहेत. रात्रंदिवस महिला आहेत त्या महिला आणि रात्रंदिवस त्या ठिकाणी बसलेल्या आहेत. कुठल्याही प्रकारची दखल शासनाकडून घेतली गेलेली नाहीये. यावेळेस सुद्धा त्यांना तोंडी सुद्धा काही आश्वासन देण्यात आलेलं नाही. म्हणजेच त्या महिला 5 दिवसांपासून जे आहे ते महाराष्ट्रातल्या त्या ठिकाणी उपोषणाला बसल्यात. त्यामुळे ग्रामीण भागातल्या ज्या काही गर्भवती महिला आहेत, त्याचबरोबर जे काही नवजात शिशु आहेत, जे बालक आहेत, ते लेकरं आहेत, त्यांची काळजी घेण्यासाठी तिकडे ग्रामीण भागामध्ये किंवा मग त्यांच्याबद्दल काय रिपोर्ट्स आहेत किंवा मग काय त्यांच्या हालचाली आहेत, आरोग्याबद्दल काय, त्या नोंदी ज्या आहेत त्या करायच्या असतात, शासनाकडे पोहोचवायच्या असतात. त्यानंतर त्यांना जे आहे ते लसीकरण जे आहे ते सगळ्या गोष्टी केल्या जातात. मात्र त्या 5-6 दिवसांपासून जे आहे ते सगळ्या प्रक्रिया महाराष्ट्रातल्या ठप्प आहेत, कारण त्या आशा सेविका ज्या आहेत त्या मुंबईला आझाद मैदानावर बसलेल्या आहेत. तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची दखल शासनाकडून घेतली नाही. शासन राज्यसभा लोक निवडणुकी आहेत, पक्ष फोडण्यामध्ये मग्न आहेत, आपली सत्ता कशी बसेल यासाठी मग्न आहेत. अत्यंत किळसवाणी आणि अत्यंत धक्कादायक, संतापजनक आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी ही सगळी गोष्ट आहे. महाराष्ट्रात सह देशभरामध्ये काय नेमकं चाललेलं आहे कळायला मार्ग नाहीये. लोकशाही देशामध्ये राज्यामध्ये राहिलेली नाही अशा प्रकारचा आरोप जो आहे तो विरोधी पक्षांकडून केला जातोय. मात्र सत्ताधारी लोक याला कुठल्याही प्रकारचं जुमानत नाही, ना की उत्तर देत आहेत, काहीही करत नाहीत. मात्र आंदोलक त्यांच्या म्हणण्यावर, मागण्यांवर ठाम आहेत. कुठल्या प्रकारची व्यवस्था शासन त्यांची करणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. मात्र गेल्या 6 दिवसांपासून त्या महिला त्या ठिकाणी बसून आहेत. अत्यंत धक्कादायक ही सगळी परिस्थिती आहे. तुम्ही कॅमेऱ्यावर पाहू शकता की कशा प्रकारे त्या महिला झोपलेल्या आहेत, त्या ठिकाणी आंदोलन करतायत, उन्हा तानांचं त्या ठिकाणी त्या बसून आहेत, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची दखल शासनाकडून घेतली जात नाही. अत्यंत दुर्दैवी ही सगळी घटना आहे.